मौजे आंबवडे पेडगाव फाटीवरती उद्या एक बैल एक दुसरा असं मैदान होत आहे आणि त्या मैदानामध्ये उद्या टॉपचे बैल पळताना दिसेल दिसतील आपल्याला. आणि नक्कीच कोणते बैल कोणत्या बैलासोबत पळतील आणि उद्या बकासुर पळतोय, बकासुर कोणासोबत पळतोय हे आपल्या चॅनेलवरती जाऊन बघा, के फॉर किरण या चॅनेलवरती बघा, तिथं बकासूरचा पैरा सुद्धा सांगितलेला आहे. आणि नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये टॉपचे पंधरा पैरे कोणते बैल कोणत्या बैलासोबत पळतील, चला बघूया. मथुरा फार्म चिंचाळे यांचा घरचा साज उद्या पळताना दिसेल आपल्याला. अर्जुन आणि कंदूरचा राजा, नक्कीच ही जोडी जिथं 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 पळाली तिथं तिथं या जोडीनं गुलाल हा मिळवलेला आहे. आणि नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये एक प्रबळ दावेदार असतील फायनलच्या गुलालाच्या मानकरीमध्ये. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला. दोन नंबरचा पैर आहे या बैलगाडा क्षेत्रातील एक मोठं नाव विठ्ठल ड्रायव्हर भूतकर आणि त्याच्या सोबत पळतील आपल्या तेजाच्या सोबत पळतील चित्तर अजय शेठ तसेच विठ्ठल नाना यांचा घर घरचा बैल आहे तेजा नावाचा. हा तेजा आणि चित्तर काल पाचवड मैदानामध्ये पळाली होती जोडी आणि पुन्हा एकदा उद्याच्या मैदानामध्ये हीच जोडी पळेल. तीन नंबरचा पैर आहे सौ सौ उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड तसेच बापूसाहेब आंबेकर वडकी यांचा जीवा जो आहे तो दुसरा तो आपल्याला नितीनाबा शेवाळे यांच्या पाखऱ्यासोबत पळताना दिसतील. खूप सारे शुभेच्छा उद्याच्या मैदानासाठी. चार नंबरचा पैरा आहे या बैलगाडा क्षेत्रामधील ही गाडी रोखणं अशक्य आहे. हा घरचा साज पळतोय उद्या, अमित शेठ भाडे यांचा घरचा साज वादळ आणि चिमण्या या गाडीला रोखणं खूप कठीण जाईल. ही गाडी फायनलची प्रबळ दावेदार आहे, बघूया काय कमाल करते ही जोडी. खूप साऱ्या शुभेच्छा या सुद्धा जोडीला देतोय मी. पाच नंबरचा पैरा आहे रायफल पळते आणि रायफल सोबत वादळ. रायफल आदत मधलं दुशामधलं वासरू आहे आणि नक्कीच वादळ सुद्धा मानघरचं सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे, एक नि निकालाचा बेताज बादशाह आहे. खूप सारे शुभेच्छा वादळ आणि रायफलला. सहा नंबरचा पैरा आहे सिद्धेश्वर कोरोलीकरांचा डमरू. हा डमरू आपल्याला पळताना दिसेल साहेब या बैलासोबत. खूप साऱ्या शुभेच्छा सुद्धा जोडीला देतोय. सात नंबरचा पैरा आहे स्वर्गीय पंढरशेठ फडके यांचा घरचा साज पक्षा दहा दहा आणि अर्जुन दहा दहा ही जोडी पळताना दिसेल. खूप साऱ्या शुभेच्छा या सुद्धा जोडीला देतोय. आठ नंबरचा पैरा जो आहे तो कन्हेर गावकरांचा, कन्हेर या गावचा घरचा साज आपल्याला पळताना दिसेल. माऊली आणि कॉकटेल हा बैल पळताना, ही जोडी पळताना दिसेल आणि नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा या सुद्धा जोडीला. नऊ नंबरचा पैरा आहे या बैलगाडी क्षेत्रामध्ये आता गुलालाचा बेताज बादशाह म्हटलं जाते असा मादळ मोठीकरांचा शिकरा आणि हा शिकरा आपल्याला पळताना दिसेल वाटेगाव या भारत दुसामधला जो बैल आहे त्याच्या बैला त्या बैलासोबत. खूप साऱ्या शुभेच्छा या सुद्धा जोडीला देतोय मी. दहा नंबरचा पैरा आहे या बैलगाडा क्षेत्रामधील एक मोठं नाव या बैलगाडा क्षेत्रामध्ये भारत किरण आप्पा शालगाव कालगावकर तसेच उत्तम शेटगवळी यांचा सप्त हिंद केसरी भारत आपल्याला माळेगाव एक्सप्रेस माऊली या बैलासोबत पाळताना दिसेल आणि नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला देतोय. अकरा नंबरचा पैरा आहे. या बैलगाडा क्षेत्रामध्ये कोणताही पैरा असू द्या, त्या बैलाला घेऊन एक नंबर करण्याची धमक या बैला बैलामध्ये आहे. असा हा चरेगावकरांचा स्वामी आपल्याला पाळताना दिसेल. चिपळूणच्या सोन्या या बैलासोबत दुसऱ्यामधला सोन्या आहे. नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा या सुद्धा जोडीला देतोय मी. बारा नंबर मध्ये चा पैरा आहे किरण आप्पा शालगाव कालगावकर, उत्तम शेठ गवळी यांचा, तसेच आपले सोमनाथ भाई यांचा घरचा साज पळताना दिसेल. रैना आणि जलवा ही जोडी आपल्याला पळताना दिसेल. खूप साऱ्या शुभेच्छा रैना आणि जलवाला. खूप चार खूप खूप चांगली गाडी पळणार आहे उद्याच्या मैदानात ही. तेरा नंबरचा पैरा आहे काशी आणि दिवाण्या. एक ही एक जोडी घरचा साजच असल्यागत आहे, कारण की कुठलंही मैदान असू दे त्या मैदानात गुलाल हा मिळवते ही जोडी. आणि नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये मोठं बक्षीस आहे, एक लाख रुपयाचं बक्षीस आहे. नक्कीच उद्याच्या मैदानात काय कमाल करते बघूया. चौदा नंबरचा पैरा आहे बादशाह पन्नास पन्नास आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल एक्केचाळ एक्केचाळ रुद्रा. नक्कीच बघूया ही जोडी काय कमाल करते. रुद्रा एक्केचाळ एक्केचाळ आणि बादशाह पन्नास पन्नास नाशिकचा. पंधरा नंबरचा पैरा आहे खांडचकरांचा बाळ्या आणि हा बाळ्या आपल्याला दिसेल दुसामधला एम एम नाना यांचा भारत, एक नवीन बैल आहे या बैलासोबत. आणि नक्कीच या मैदानामध्ये सगळे हे आहेत पंधरा टॉपचे पैरे. कोणाला माहीत असतील तर कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. आणि नक्कीच बकासूरचा जो पैरा आहे तो आपण आपल्या एक नवीन चॅनल आहे के फॉर किरण या चॅनलवरती जाऊन बघा, तिथे सांगतोय मी. आणि नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा सगळ्या नंदींना उद्याच्या मैदानामध्ये, कारण एक बैल एक दुसरा असं मैदान आहे नक्कीच. आणि पुन्हा एकदा मी बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा देतोय, तसेच बाकीच्या नंदींना सुद्धा शुभेच्छा देतोय, कारण मैदान जे आहे ते संध्याकाळी आज लॉट पडतील संध्याकाळी माझ्या अंदाजानुसार. मैदानाचे लॉट महाराष्ट्राची परंपरा महाराष्ट्राची संस्कृती गणेश तांबे सर यांच्या चॅनेलवरती किंवा पित्री लाईव्हवरती असेल. नक्कीच बघूया बकासूरची चिठ्ठी कोणत्या गटामध्ये निघते, टॉपच्या बैलांची नक्की कोणत्या गटात निघते बघूया. खूप साऱ्या शुभेच्छा, धन्यवाद.